नमस्कार, मी सातारा जिल्ह्यातील आशा आहे. ज्या टायमाला कोरोनासारखी महामारी आलेली त्या टायमाला एकमेव 1,500 रुपये मानधन घेणारी आशा रस्त्यावरती फिरत होती आणि 1,50,000 पगार घेणारे नोकर घरात होतं, कर्मचारी. कोरोना काळात अतिशय हालाकीचे जीवन आम्ही जगलोय आणि आता जी शासनानं घोषणा केली 15,000ची, त्या घोषणेला आम्हाला आनंद झाला. कोरोना योद्धा म्हणून आम्हाला पाठीवर ती शाबासकीची थाप दिली, त्या शाबासकीचं मोल पदरात पडला. ह्या घोषणा ह्या आशेवर खरंच सगळ्या आशा महाराष्ट्रातल्या खुश झाल्या. सरकारनं आमची आज दखल घेतली का तर आम्ही कोरोना काळात छान काम केलं व कोरोनाला बाहेर काढ, कोरोनासारख्या महामारीतून ह्या लोकांना बाहेर काढण्याचं कमी मोबदल्यावर कोणी काम करतं, 1,500 मोबदल्यावर एकमेव काम करणारे ह्या आशा आरोग्य खात्यातील मजबूत कणा यांच्यावर अशी शासनाने वेळ आणली आहे. उपाशी आज महिला इथे झोपलेल्या आहेत. आज कोण अर्धी चपाती, कोण कोरभर चपाती, आजूबाजूच्या आमच्या आशा प्रत्येक घरातून 10-20 10-20 चपाती आणतात आणि ह्या महिला जगवल्यात. शासनाने कोरोना योद्धा म्हणून आमचा पुरस्कार जाहीर केला आणि कोरोना योद्ध्यावर जी ही वेळ आणली ही वेळ थांबवावी आणि उद्या त्वरित GR काढावी हीच मुख्यमंत्री एकनाथ साहेब व अजितदादा पवार यांच्याकडे कळकळीची विनंती आहे.